झालं बघा देवदर्शन.
कडकडलोय नुसतं, भिजलोय दोघं पण, त्यामुळे थंडीने एकदम कडा कडा कडालोय या, कारण की इथलं वातावरण इतकं थंड आहे.
एकदम भारी आहे का नाही? आणि चढावर आहे एकदम डोंगरावर मस्त बाई.
भारी पण आहे बरं का मित्रांनो. तेव्हा काय तर आपण मंदिराच्या बाहेर आलो इकडं, गावाऱ्यातनं पण बाहेर आलो इकडं, आहे का नाही?
हा.
बाहेर आलोय आता.
आणि आता समोरच्या कॅमेऱ्यातनं बाहेरचा नजारा बघा हे कसा दिसतोय.
कसला ना जरा हाय आवाज, जणू काय वाटतंय आपण कुठं गेलो या सर्गात.
तर आलोय बघा देवाला.
तर भंडाऱ्यावरनं तर ओळखलं असेल कोणत्या देवाला आलो या.
तर कालवा असल्यामुळं घ्या दोन्ही पण. तर हे बघा तुम्हाला ते दिसतंय श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर आलोय आता इथं देवदर्शनाला. सगळं ओटीचं साहित्य घेतलंय.
सगळं काय घेतलंय
तर चला बघूया देवदर्शन करू. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. तर हे बघा गर्दी किती आहे. झालं बघा मित्रांनो देवदर्शन. तर हे बघा पालीच्या खंडोबाला आलो होतो. येळकोट येळकोट जय मल्हार.
सर्व भाविक भक्तांची श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाली
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे. तर देवानो
व्यापारी ट्रस्टच्या माध्यमातून व भाविकांच्या सहकार्यातून योगदान केले जाते. तरी भाविकांनी खऱ्या अर्थाने
बरं का देवदर्शन. अवघा रांग कुठल्या कुठं आहे. आज रविवार असल्यामुळं भरपूर अशी गर्दी आहे. जे आता लांब लांब येणार आहे ते ज्यांचं ज्यांचं कुळस्वामी आहे इथं ते तर येणारच आहे ते. तर बघा हे मंदिर असं आहे.
सर्व भाविक भक्तांनी सर्व भाविक भक्तांची श्री मार्कंडेय देवस्थान ट्रस्ट पाली वतीने आपली देणगी मंदिर ट्रस्ट कार्यालयात जमा करा. देणगीची विठ्ठल पावती घ्या. तसेच ज्या कोणा भाविकांना अन्नदान अथवा जीर्णोद्धारासाठी देणगी द्यावयाची असेल त्यांनी.
तर मित्रांनो बघा जरा काय तर सकाळपासून काय खाल्लं नाही, 3 वाजत आले नाही, म्हणून म्हणलं जरा थोडंफार काय तर खावं. तिचा उपास आहे, तिला पण आणले डिंक लाडू, राजगिरीचा लाडू. कुठं आहे तर खायचं कोण, खायचं कोण? माझा उपास नाही, माझ्याकरता हे बघा स्पेशल मी 2 वडापाव आणले, तर मला दिसते का नाही. तर मित्रांनो आपण देवाला गेलो होतो पालीच्या खंडोबाला, तुम्हाला तर तिथलं दाखवलंय बी, तुम्ही बघितलंय बी. देवदर्शन एकदम मस्तपैकी झालं. आता निघालोय माघारी आणि जाता जाता अजून कुठे जायचं तर आवनच्या आईला आता जायचं आहे बघा इथनं. म्हणजे आम्हाला घरी जायला साधारण 8 तर वाजतेलेच. आणि हिचं डोकं दुखतंय त्यामुळे ही सारखं असं करते. पण काय आता नेमकं करू तर काय करू, बघत नाही म्हणताय. मग आता बघितलं सांगल ती करायला लागलोय तरी पण त्रास आहे, मग करू दे नेमकं काय.
मित्रांनो ह्या डिंक लाडू खायला.
तर आता बघा करा चालू, आपल्याला जायचं पुढं, थांबायचं नाही अजून.
इकडे काय झालंय, सगळं डोंगर आहे, आबाळ आल्यावर वाटतंय आणि पाऊस आल्यावर वाटतंय, पाऊस तर नाही दिसत, आबाळच येतंय.
तुम्हाला मागं डोंगर दिसते का नाही काय माहित नाही बरं का, काही डोंगर आहे बघा आहेत का. आणि हे बघा इकडं पाठीमागं बी आहेत, रस्ता इथंच आहे. आपली गाडी इथं लावली आणि इथं जाता जरा हाई आणलेला थोडा थोडा नाश्ता करून जायचं आता. तर चला बघूया अजून पुढं कसं घडतंय कसं नाही ते देवदर्शन.
घडतंय मग चांगलं, आपण आता घडवायचंय, आपण जाणार आहे म्हणजे चांगलंच घडणार आहे.
तर चला बघू देवापाशी आता.
तर मित्रांनो आवनला आलतो आम्ही. आवनला आल्यापासून जे पाऊस चालू आहे बंदच नाही, अजून देवापर्यंत पण पोचून नाही बघा, इथंच आहे. जायचं तोपर्यंतच वळणात नेमका पाऊस लागला. तर बघा इकडं पाऊस एकदम जोरात असा चालू आहे. आहे का इकडला जायचा मार्ग आहे बरं असा इथे. यांनी उभारले तर इथं. दिसला का? दिसतोय. कसा इथं या डोंगरावर असल्यामुळं काय झालं या, आबाळ आलं आलं म्हणून तर पाणी पाणी होऊन जात या. कंप्लीट बघा 20 मिनिटं झालं पाऊस चालू आहे. युग निवारा आम्हाला गावला म्हणून शिना, नाही तर भिजलो असतो. इथं निवाऱ्याला उभारलोय दोघं पण. गाडी लावली तिथे ह्यांनी. मला म्हणलं पारदेशी जा आधी निवाऱ्याला, परत अजून तुझं डोकं दुखल जास्त. बघते तर इकडं तिकडं. तर बहिणीनं पाऊस कसा आहे कसा नाही डोंगरावर तुम्हाला दाखवते. आता इथं सगळी झाडं असल्यामुळे एवढं काय दाखवता येत नाही, तरी पण दाखवते. तर ह्या बघा, ह्या आता अडकलो या तिकडं असं वर जायचं आहे बहिणीनं. पण काय करता आता, पाऊस उघडोस तर दर्शन घडत नाही ना, वर जाता येत नाही. त्या गेटच्या बाहेर आपली गाडी तिथं लावली या. आणि हो बाई पाऊस पाणी पाणी झालंय सगळं आहे का सगळं काय असं म्हणजे वर डोंगरावर आलोय आहे ना आपण आ.
पाणी.
तर तेव्हा तिथून पाणी येतं या. आहे का बघा, वर नाही येत आहे ना हो ती पाणी.
रस्त्याने घेऊन आले का?
आणि झाडावरनं झाडावरनं कसं पडतं या त्या झाडावरनं. ह्या ह्या ह्या
पाऊसच तसा जबरदस्त चालू आहे इथं.
पाऊसच तसा चालू आहे बहिणीनं, मोठा पाऊस आहे. लेकरं घरी यायची आता, कधी पाऊस उघडतोय आणि कधी घरी जाय मिळतंय होय.
कुठे यायला लागलं पाऊस.
आ
पावसाळ्यात
शितोडे यायला लागला तर काय करता मग आता, कुठं जाता? शितोडे येणारच आहे आपण किती जर कुठं जर गेलो तर. वार आव
निवाऱ्याला थांबायचं या भिजायचं? निवाऱ्याला थांबायचं या भिजायचं?
आता काय सांगू तुम्हाला आणि काय. आमच्या आईला आता बघा येऊन दर्शन हे झालं, आता दर्शन घेतलं आज आमशी ना. पाऊस तर भरपूर आहे बघा इकडं, भरपूर म्हणजे भरपूर. तर बघा इथला परिसर कसा आहे. तर आम्हाला पाली केल्यानंतर ना मित्रांनो आवूंची आई करावंच लागते, त्यामुळं सगळं काय असेल तिची काय आपली करत होती सासू सासरे, तसं आपल्याला चालावं लागणार आणि करावं लागणार आहे. तर तुम्ही बघा ही मंदिर, इथला परिसर कसा आहे कसा नाही आहे का. कसलं भारी दिसतंय अहो, इथं आल्यावर नुसतं मन एकदम प्रसन्न होतंय.
झालं बघा देवदर्शन.
कडकडलोय नुसतं, भिजलोय दोघं पण, त्यामुळं थंडीने एकदम कडा कडा कडलोय या, कारण की इथलं वातावरण इतकं थंड आहे,
एकदम भारी आहे का नाही? आणि चढावर आहे एकदम डोंगरावर मस्त बाई.
भारी पण आहे बरं का मित्रांनो. तेव्हा काय तर आपण मंदिराच्या बाहेर आलो इकडं, गावाऱ्यातनं पण बाहेर आलो इकडं आहे का नाही, बाहेर आलोय आता.
हा, आणि आता समोरच्या कॅमेऱ्यातनं बाहेरचा नजारा बघा हे कसा दिसतोय.
कसला ना जरा हाय आवाज, जणू काय वाटतंय आपण कुठं गेलो या स्वर्गात. <laughs> कसा हाय स्वर्ग मित्रांनो बघा कसलं वाटतंय.
पाऊस झालाय बरं का जस्ट, सगळं पाणीच पाणी दिसतंय.
अवघा पाऊस झाले.
आहे का बघा, तिकडं पाणी पडतंय. आता हे तुम्हाला खालचं पाणी बघून तर तुम्हाला समजलंच असेल की पाऊस पडलाय. तर बघा ह्या बघा मित्रांनो, सगळीकडं पाणी पाणी झालंय ना. आत्ताच्या पावसानं झालंय बरं का ही. एक अर्धा तास पाऊस चालू होत आहे, अर्ध्या तासाच्या पावसाने इकडं कसलं झालंय बघा, पाणी पाणी केलं चौकट. आबाळ आलं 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 म्हणूनच तर रिकामं झालं. तिकडं तर ऊन आहे की हो, हो का तेव्हा तिकडं ऊन आहे.
ते लांब आहे हो, दिसतंय जवळ ऊन असले तर पण ते लांब आहे.
हा
कमीत कमी 10 किलोमीटर, 20-25 किलोमीटर पुढं आहे ते.
मग कसं वाटतंय काय?
आणि आपण आलो टू व्हीलरवर, पाक देवापाशी घेऊन आलोय. चला पटकन जाऊया.
देव काय करते आपल्या देवापाशी आलं म्हणून काय झालं?
देवापाशी आलो नाही, एक तर कसं आहे बरं का, इथं गाडी येऊ देत नाही, ते पुढं काम चालू आहे रस्त्याचं,
हा काम चालू आहे. हायतही गाडी, ही काय आपलीच तेवढी आहे काय वितावा गाडी, हायतही गाडी आहे.
पुजाऱ्यांच्या गाडी आहे.
काय होतंय त्याला, असू द्या काय.
तर असू द्या. चला मित्रांनो, बघा परिसर कसं दिसतोय बघा.
हा
आणि हे बघा इकडे पाऊस चालू आहे.
तेव्हा त्या तिकडं पाऊस चालू आहे.
आपण आता भिजलोय, डबल भिजायचं नाही म्हणून म्हणतोय गडबड करून आपलं जाऊया.
आभाळ हिथं आलं आलं म्हणून तर कसं काय लगेचच पाणी पाणी होतंय.
इथून शिखर शिंगणापूर कुठे जवळ आहे आपल्या, त्या मार्गानं जाऊ,
शिखर शिंगणापूरच्या मार्गानं जायचं आहे असं म्हणा की का शिखर शिंगणापूरला जायचं आहे.
मार्गानं जाऊ, मार्गानं जाऊ, कारण आता टाइम नाही. आणि जरी पुढं पाऊस नसेल तर आपण देवदर्शन करून जाऊ.
मित्रांनो भारी वाटतंय बघा. आता ह्यांनी म्हणते तर चला और काय, तर आता गाडीला स्टार्टर हाणत्यात आहे. तर इथं आपण घालूया चपल्या आपल्या. जरा तुम्हाला पुढचा पण दाखवते नजारा विसा. ह्यांनी गाडी घेऊन असतो. कसं आहे माहिती आहे मित्रांनो, एक तर यायला आपल्याला मिळत नाही. आपण आता किती दिवसातनं आलोय, कमीत कमी 6-7 वर्षातून आलेलो आहे. नजारा असा आहे मंदिराचा. हाय काय बाई. तर ही आवनची आई म्हणते ती बरं का मित्रांनो. कसा आहे नजारा, एकदम भारी वाटतंय का नाही? पहिल्यांदाच आपला व्हिडिओ येतोय असा, पहिल्यांदाच. कसं आहे बघा. आणि एकदम असं डोंगरावर वर आहे. जायचं म्हणता काय आता?
चला बसा बसा, खाली बघायला.
आ तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवते मी इथं घाट कसा आहे कसा नाही ते. कसलं भारी वाटतंय अव, जणू इथंच राहा वाटतंय. जमाना असं वळणात जायचं आहे. चालूया. अजून किती उशीर लागतोय किती नाही काय माहिती नाही घरी जायला. दमान दमान चालूया. सकाळ धरणं घर सोडलंय मित्रांनो, कमीत कमी 7:30 ते 8 वाजता घर सोडलंय. झालं आता पाली झालं, आमची आई झाली. आता फक्त कोणचा देव राहिला तर तुळजापूरची आई आपली आणि चिंचणीची माया. एवढं दोन देव अजून एक देव राहिलं तर सांगता सांगता राहून गेलं आपलं. म्हणजे कोल्हापूरला जायचं आहे, आदमापूरला जायचं आहे, ते पण राहिलं. हळूहळू जसं जसं घडल आपल्या ह्याच्यातनं तसं तसं सगळं काय करून घ्यायचं बघा बहिणीनं. कारण की कसं आहे, एकदा जर गाळा आपण बसलो तर कुठलंच काय होत नाही आणि काय होतं काय नाही आपल्याला काहीच कळत नाही. मग आपण म्हणतो असं होतं तसं होतं. त्यामुळं वेळेत करणं वेळेत जाणं अत्यंत गरजेचं आहे बघा. तर चला बहिणीनं, जाऊया दमादमानं आपल्या घरी, लेकरं वाट बघते ती.